मी अनेक वेळेला अनेक चर्चासत्रांमध्ये गेल्यामुळे त्या कायद्याचा सखोल अभ्यासही झालेला आहे. आता शेवटी चर्चांती जी काही कलमं शिल्लक आहेत, आमचा व्यक्तिगतरित्या सांगतो की का आमचा खूप म्हणजे अंधश्रद्धांचं निर्मूलन झालंच पाहिजे याच्याबद्दल आमचंही कुठे दुमत नाही. अनेक वेळेला चर्चासत्रांमध्ये दाभोळकरांच्या समोर असताना आम्हीही जाहीरपणे सांगितलं की एका कुठेतरी बाबा बुंदू बाबांना पकडून देणं किंवा अशा काही ह्याच्या आहेत की आपण एका समांतर ह्याच्यावरती कार्य करतो, अशी अनेक वेळेला उघडपणे चर्चा झाली. प्रश्न असा येतो की त्या कायद्यामधल्या गंभीर आजही त्रुटी आहेत, त्या त्रुटींचं निर्मूलन न करता जर सरकार केवळ डॉक्टर दाभोळकरांची, माझं पूर्ण होऊ द्या म्हणून नाही, हां, म्हणून जर सरकार म्हणत असेल वटहुकूम काढून हा कायदा पारित करून टाका तर आमचा त्याला विरोध आहे.
म्हणून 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 थोडक्यात सांगा, थोडक्यात सांगा. हा हा
कारण वारकरी संप्रदायाने त्याला लाखो लोकांनी त्याला विरोध केलेला आहे, विविध कायदेतज्ञ त्याला विरोध करतायत, निवृत्त IPS अधिकारी विरोध करतायत. तुम्ही एकीकडे IPCला त्याला वीक बनवताय, कायद्याचा तुम्ही कायदा बनवत असताना भावनेला त्या ठिकाणी वाव नाही असं माझं म्हणणं आहे.
ठीक आहे, आपण तपशीलवार, आपण तुमचा विरोधही कळला, आपण कायदा बनवताय भावनेला, तो आपण तपशीलवार.
तुम्ही कायदा करताय तर त्याच्या डेफिनेशन्स करा, त्याच्यामध्ये व्याख्यान आहेत. मी तुम्हाला फसवणूक कुठे होते सांगतो सरकारची, की सरकार म्हणतं की आम्ही चर्चेला बोलू, तुम्हाला दुर्दैवाने सांगतो आमचे स्वतःचे सनातन संस्थेचे, हिंदू जनजागृती समितीचे, विविध आखाड्यांचे, विविध संप्रदायांचे आक्षेप आहेत. महाराव साहेब सांगतो, अजित दादा, आणि तुम्ही म्हणतात ना राष्ट्रवादीवाले आणि हे काँग्रेसवाले फसवतात कसे, आमचं म्हणणं कायदा जर तुम्हाला करायचा आहे खरोखर तर तुम्ही एक चर्चा का नाही आयोजित करू शकत?
ठीक आहे, आता हा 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 मुद्दा तुमचा विरोध आहे, हा मुद्दा कळला, तुमचा विरोध आहे मुद्दा कळला.
2.5 वर्षामध्ये सरकार चर्चा आयोजित करू शकत नाही आणि आज वटहुकूम काढून करून सांगतात की आम्ही
वेळ कमी आहे, तुम्ही थोडक्यात सांगा की इथून पुढे तुमची अंधश्रद्धा निर्मूलन समितीची काय भूमिका असणार आहे, कशा प्रकारे हा सगळा धक्का जो आहे तो धक्का पचवून सगळं कार्य पुढे घेऊन जाणार आहे.
धक्का पचवायला अजून तसा वेळ लागणार आहे, कारण फार अचानकपणे झाले. आणि हे जसं म्हणतात तसं वारकऱ्यांचा आता त्याच्यात काही विरोध नाही आहे कायद्याला.
नाही विरोध आहे, वारी थांबली असं काय करताय वारीमध्ये
नाही, वारी काय थांबली, वारी झाली हां, परंतु काम बाकी डॉक्टर दाभोलकरांचा खून अशा प्रकारच्या सनातनी वृत्तीतून केला असेल किंवा भ्याडपणाने, ते पण एकटे दाभोलकर जरी गेले तरी दाभोलकरांचे विचार काय
एक गट आहे तो, आपण त्याच्या डिटेल त्याच्या तपशिलात थोडक्यात सांगा.
तुम्हाला वृत्तीतून केला असेल, तुम्हाला जरासं ह्यांनी सांगितलं दुसऱ्या माणसाचा चुकून व्हायच्या ऐवजी यांचा झाला असेल, उद्या निष्पन्न झालं तर तुम्ही सनातनी
सनातनी वृत्ती पूर्ण
तो तेव्हा आपण बघू ना, तेव्हा आपण अभय
वृत्तीला कुठल्या अर्थाने वळताय?
भ्याडपणाने हल्ला केलेला आहे,
अभय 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 आपण आता
आता माझं म्हणणं आहे की कोणीच कन्क्लुजन काढू नका, तपास
भ्याडपणाने हल्ला केला आहे,
कन्क्लुजन कोणी काढत नाही,
यंत्रणांना तपास करा.
अत्यंत निर्घृणपणे हल्ला
आता कन्क्लुजन
माझं म्हणणं आहे
केला
कोणी काढत
तपास
गेला आहे.
नाहीये, तपास
यंत्रणांना तपास करू द्या.
नाही, मी असं सनातनी
होतोय. आज
इथे म्हणजे हा सूर्य आणि हा
वृत्ती म्हटलं, सनातन संस्था म्हटलं नाही,
सनातनी, त्यांनी सनातनी
जयद्रथ
मी
वृत्ती म्हटलेली आहे,
नाही, नाही, माझं म्हणणं सनातनी वृत्ती सुद्धा कशाला ब्लेम
सनातनी वृत्ती म्हटली आहे. सनातनी
त्याचाही अर्थ तेवढा.
करता तुम्हाला
वृत्तीच बरोबर आहे, जी
आता वृत्ती वेगळी आहे, तुमची संस्था
कुठल्या आजारी आहे?
400 वर्ष मागे घेऊन जाणारी वृत्ती आहे ती सनातनी वृत्ती आहे.
वेगळी आहे, तुमची वृत्ती वेगळी आहे, तुमची संस्था वेगळी आहे.
नाही, माझं म्हणणं आहे
शब्द आहे सनातनी वृत्तीवर,
सनातनी वृत्तीतूनच
एक
सनातनी या शब्दावरती हा
केलेला आहे.
पत्रकार म्हणून तुम्हाला हा ब्लेम करणं योग्य वाटतं का?
हा ब्लेम कोणी,
सनातनी वृत्ती केलाय
सनातनी
सनातनी वृत्ती म्हटल्यात
त्यांनी, अहो पण
वृत्ती याचा सनातन संस्था
त्या सनातनी वृत्ती
सनातनी वृत्ती
नाही आहे.
म्हटल्या. सनातन या शब्दाचा अर्थ वेगळा असू शकेल,
मी सनातन
तुम्ही 400 वर्ष मागे
सनातनी वृत्ती
संस्थेवर म्हणत नाहीये,
विचाराने घेऊन जाणार
हा मग बस, मग
मी
आहे,
सनातनी वृत्ती त्या म्हटल्या, त्यांना तेवढं म्हणू द्या त्यांचं, त्यांना ते ते ते
सनातनी वृत्ती सुद्धा यांना माहिती आहे का मारेकरी सनातनी वृत्तीचा होता?
त्या वृत्तीतूनच झालाय हल्ला,
अथवा म्हटलंय, अथवा म्हटलंय, अथवा म्हटलेलं आहे आता
आता त्या म्हणतायत त्या वृत्तीतूनच झालाय.
खून झालेला आहे.
ठीक आहे. आता या
आणि जरी झाला
अहो इथे सगळे संपादक आहेत, IPS अधिकारी आहेत.
क्षणामध्ये हे बघा, अभय वर्तक अभय वर्तक, ज्या पद्धतीचा आज पण तुम्ही लिहिला, जसं जसं महाराव म्हटले, तुम्हाला सुद्धा या अशा काळामध्ये जबाबदारीनं वागावं लागेल.
माझं म्हणणं चुकीच्या पद्धतीने नका.
तुम्हाला तुमच्या संस्थेला पुढे घेऊन जायचं असेल तर तुम्हाला सुद्धा या पद्धतीनं वागावं लागेल.
आम्ही जबाबदारीनेच नक्की वागतो.
हाही एक मुद्दा आहे. पण अर्थातच हा
नाही, सरकारने वटहुकूम 2004 मध्ये पण काढला होता. आजही वटहुकूम समजा उद्या काढणार असेल तर किमान सगळ्या विरोधी पक्षांना घेऊन ह्यांचा भाग वेगळा, सरकारने सरकारचं काम करावं. त्यांना वाटत असेल ना यांच्याशी बोलायचं नाही, बोलू नका. सरकार काय प्रत्येक वेळी बोलून चर्चा करते का?
बरोबर. हा, प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, विधिमंडळामध्ये प्रतिनिधी आहेत, कायदेमंडळात त्याचा निर्णय होईल.
तर तशी काही नाही. 2004ला त्यांनी काढला, त्याचं वाटोळं झालं. आणि त्याच्याही पेक्षा सांगतो, सरकारला वटहुकूम अंधश्रद्धा निर्मूलन कायदा करण्याचाही नैतिक अधिकार नाही.
हा
त्याचं कारण सांगतो, लिगली असू शकेल, कायद्याने खूप करू शकाल. एक साधं सांगतो, शासनाच्या अखत्यारीत 3 देवळं आहेत. एक सिद्धिविनायक देऊळ आहे, दुसरं आपलं शिर्डीचं देऊळ आहे साईबाबांचं, आणि तिसरं नाही नाही
ठीक आहे. अंधश्रद्धा निर्मूलन ही कायद्यामध्ये धर्मविरोधी काही सांगितलेलं नाहीये.
नाही नाही तसं नाही. तुम्हाला एक मुद्दा सांगतो, केव्हा आपण सांगू शकतो तिथे सिद्धिविनायकला कशाला जातात आणि शिर्डीला कशाला जातात, हे नवस फेडायला आणखीन सगळ्या ह्याच्यासाठी.
हा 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 आपल्याकडे सर तुम्ही माफ करा, वेळ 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 कमी आहे, वेळ अत्यंत कमी आहे.
नाही नाही, तिथे त्यांनी आधी पहिल्यांदा की इथे काय पैसा जमवला जात नाही, इथे वेळ काढायला येऊ नका, हे पहिलं शासनाने आपल्या देवळांवरती लिहिलं पाहिजे आणि मग कायदे काढा.
हा हा ठीक आहे. कायदे मंडळ आहे शासनाचं, ते कायदे करणार आहे, पण त्याबरोबरीनं अर्थातच या जादूटोणा विधेयकाच्या संदर्भामध्ये लवकरात लवकर काही ना काही निर्णय सरकारनं घेणं हे जसं गरजेचं आहे, पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आज 40 तास उलटून गेले आणि अजून मारेकरी मोकाट आहेत, याच आपल्या राज्यामध्ये आहेत किंवा कुठे असतील, पण ते मारेकरी इथेच कुठेतरी फिरतायत. त्या मारेकऱ्यांना सुद्धा आपल्याला लवकरात लवकर शोधायला लागेल. जी काही माहिती, जेवढी काही तपास कार्यामध्ये मदत करता येईल ती सगळ्यांनी मिळून ती केली पाहिजे. अर्थातच तपास कार्य लवकरात लवकर होईल आणि ते जसं इथले तज्ज्ञ काही म्हणाले की ते कुठल्याही दबावाखाली न येता निष्पक्षपातीपणे होईल, त्याचीही आपण अपेक्षा करूया. आपण लक्षवेधीमध्ये इथेच थांबूया. तुम्ही पाहताय जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.